आमदार सुधीरदादा गाडगीळ यांची जिल्हा प्रशासन बरोबर पूरपरिस्थितीची पाहणी, प्रशासनाला तातडीचे आदेश, नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. कोयना, वारणा यांसह धरण क्षेत्रात मुसळधार पावसानं कहर केला असून नद्यांना मोठा पूर आलाय. सांगलीत पुन्हा एकदा महापुराचं संकट घोंगावत आहे. या गंभीर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी आज जिल्हाधिकारी, महापालिका अधिकारी आणि प्रशासकीय यंत्रणेसह पूरग्रस्त भागांना भेट दिली आहे. आमदार गाडगीळ यांनी आर्यवीन पुलाजवळ कृष्णा नदीची पाणी पातळी नावेतून पाहणी केली. तसेच सरकारी घाट, विष्णू घाट, सांगलीवाडी, सूर्यवंशी प्लॉट परिसर आणि हरिपूर कोतळी पूल येथील वारणा कृष्णा संगमाची थेट पाहणी केली. नागरिकांना धीर देताना त्यांनी सांगितलंय की महापुराचं संकट पुन्हा डोक्यावर आलंय. आपण सर्वांनी सतर्क राहावं, प्रशासनाला सहकार्य करावे. जिल्हा प्रशासन, महापालिका आणि पोलीस आपल्या मदतीसाठी नेहमी तत्पर आहेत. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, तहसीलदार अश्विनी वरुटे, सरपंच राजश्रीताई तांबवेकर, भाजप नेते अरविंद तांबवेकर, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
काल रात्रीपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचं थैमान चालू आहे. आज आपल्याला कृष्णा नदीमध्ये वीस फुटाची पातळी दिसते, पण मार्लेश्वर आणि वरच्या बाजूला जर का असाच पाऊस चालू राहिला तर कदाचित आज संध्याकाळपर्यंत ते पस्तीस फुटापर्यंत पाणी जायची शक्यता आहे आणि त्यानंतर आपल्याला सांगलीतले काही भाग सुद्धा वस्ती हलवावं लागेल. याची व्यवस्था ही महापालिकेने प्रशासनानं चांगल्यापैकी केलेली आहे. आरोग्य खातं, प्रशासन आणि महापालिका पूर्णपणे या सगळ्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी सज्ज झालेली आहे. आत्ताच मी नदीमध्ये जाऊन पाहणी केली आणि फार अगदी आपल्या जॅकवेलपर्यंत आम्ही गेलेलो होतो. पाणी संथ आहे, पण हळूहळू त्याची वाढ होते. तरी मी सगळ्या नागरिकांना विनंती करतो की आपण घाबरून न जाता आपण सतर्क राहावं, प्रशासनाला शासनाच्या आदेशाचं पालन करावं. धन्यवाद.